प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकाऱ्यासह पोलीस पथकाने छापा टाकून मुंबई इंडियन विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यातील चालू असलेल्या I P L cricket मॅचवर online सट्टा खेळताना दोघांना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून रोख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांसह महागडे mobile, laptop, L E D T V, tablet असा तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शुक्रवारी रात्री सुमारास सांगोला येथील वासुद चौकातील केली. याबाबत police head constable Gajanan Mali यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी वैभव तुळशीराम जाधव व यश सिद्धेश्वर जाधव, राहणार पुजारवाडी, सांगोला यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांना सांगोला शहरातील वासुद चौक येथील एका प्लाझामध्ये दोघे बंद खोलीत I P L cricket मॅचवर online सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे Shubham Kumar, police head constable Gajanan Mali, More, Nalawade, Ubale, चालक पोलीस नाईक आष्टगी, पोलीस कॉन्स्टेबल राठोड यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील मॅनेजर काउंटरच्या पाठीमागील दोन रूमवर छापा टाकला. यावेळी दोघेजण मोबाईल फोन, लॅपटॉप व व टॅबलेटद्वारे क्रिकेट मॅचवर ऑनलाईन जुगार खेळताना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून रोख अठ्ठ्याऐंशी हजार, पंचवीस हजारांचा लॅपटॉप, दहा हजारांचा टॅब, एक लाख रुपयांचे दोन मोबाईल, पंचवीस हजारांचा मोबाईल, एक हजाराचे पाच मोबाईल, पंचवीस हजारांचा एल ई डी टी V, जुगार साहित्य असा तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला.